गाव मोठा सोन्या चांदीचा गोटा, त्यात पक्या गाई ना मामाच्या गावाला जाऊया जाऊया जाऊया.
जाऊया जाऊया.
जा जा, यो रस्ता यो रस्ता, निघा निघा निघा. पुढं थांब.
आली टॉपची मजा आली, सालट्या गेल्या सगळ्या, सॉक्स पाडला, पण मजा आली. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आजची सकाळ आईच्या भेटीला जाण्यासाठी, चला आईच्या भेटायला चालय भाई, चालय कामाला, दर्शनाला चालाय पाहिला. अंतरडवरून पालखी निघाले, म्हणजे आमचं पण अंतरड आहे, पण आमचा नीट आहे, तर ते तो वाकडा तो सरळ आहे. तर अंत्राट डोरेडीची पालखी आहे, तर आम्ही पण चाललोय. अमृतच्या पालखीला जायचो मी, पण यावर्षी फिरायला गेलो त्यामुळे जायला नाही वाटला, पण अंतराच्या पालखीला जाऊ, पण जायचा गाव एकच आहे अंत्राट. चला जाऊ आता पालखीच्या इथंच भेटू, कंटिन्यू करा. तर मंडळी आलोय पालखीच्या इथं. हे बघा, ही अंत्राट गावचे पोरा, सगळी पब्लिक आहेच. चला आता पालखी निघाल. मनोज भाई पण आहे. मनोज भाई, कसं नियोजन आहे?
एकदम परफेक्ट नियोजन आहे. इकडे गाडी नाहीत म्हणून डीजे तिकडे ठेवलाय.
परफेक्ट आहे. तिकडे ठेवलाय तर पण जाऊ दे आता, जसं होईल तसं. कॉपीराईट पण नाही पडायची शक्यता, तीच जरा भीती वाटते, बाकी ओके. पालखी निघाल, पालखीच्या जोडीला जाऊ. आहेत भरपूर, जेवढे आहेत तेवढे दाखवू आपण कोण कोण आहेत. नक्कीच अंडी वांडी सगळ्यांची पोरून टाकू. पण रितेश कॉलेजला गेलाय, तो आल्यावर पण तो पण येईल, पण लेट येईल तो. चलो. डीजेच वाजत नाही. रणजित भाई पण आहे. ए वाजव, तुम्ही काय करता अर्काची वाज आपला. हा योगे, आता बोल बोल. हा
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तो बोलून गेला तर तू बोलतोय. चला हा शंभर टक्के.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा ये इकडं बघ, इकडं बघ. आता बरं जोरात माझा घेतलं घेतलं. हे बघा, हे बघा. हे बालू बालू हे नाही, यांचं चालू नाही वाटतंय, राहतच वाटत इथंच. बटन चालू करायला कोण आहे? अरे अरे होईल होईल होईल. ए जल्दी से चालू कर, चालू कर. अरे तू उतर, नाही तो चालू नाही होएगा. रंजाला रंजाला नाही नाही रंजा रंजा बोला चालू नाही असं वाटतं मला. नाही नाही तुम्ही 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 आता होईल बघ चालू, आता होईल बघ.
तू उतरला ना लगेच होईल.
हे काय करतोय तू?
जिम
जी मार मार. डीजे रणजित मिक्स, सगळा मिक्स मार मिक्स. झाला झाला झाला, शाबास शाबास. तर मित्रांनो अशा प्रकारे पालखी निघलेली आहे. हे बघा पालखीला चाललं काय पोर आहेत. असं पालखी ना तो झाला बंद बंद केला, बंद केला. टेम्पो नको बंद करू रे. गुल्ला ड्रायव्हर आहे आजचा. ए चल पायी चल. अरे पायी आहे हे असा इकडं आहे पालखी आले. चलो तर आता प्रवासाला सुरुवात झाली. संडेला पोहोचल. आजचा वार शुक्रवार. तर बघूया कसं जात दिवस ते तुम्हाला पण दाखवू, आम्ही तर करूच. चला तर प्रवास यांचा इथपर्यंत होता. चार पावलांचा भाविक म्हणतो बास माझ्यात नाही होणार, ह्यो पण म्हणतोय माझा पण. बघूया जेवढं जाता येईल तेवढं जाऊ. ते पुढे टाय पुढे ठेवले. पालखी पण आहे, येते मागून पोरा पुढं माग सगळी आहेत. हे बघा भाई चहा घेऊन आलाय, पण त्याला आवाज दिला तरी ऐकायला जाणार नाही, जाऊ द्या. चल नाश्ता इष्ट झालाय, पोरा तिकडे रेडी आहे. पालखी पहिला स्टॉप इथं होता. खायसर खाल्लाय, डिगवर खाल्लाय. चालली पाहिजेत बोरा, नाही तर मग अजून वाढवावं लागायचा. आम्ही चहाच वागवतो, जास्त काही नाही. हम्म
म्हणजे व्हिडिओ करी होता काय?
बोला आता काय बोलायचे. ओके चहा दुधाचा याला कोरा ये बघ, ह्यो कोरा पे पाणी पितोय बघ.
चहा पितोय का कॉफी?
पाणी पितोय
पाणी पाणी त्याला सुतक आहे, सुतक लागलाय, सुतक लागलाय ना.
सुद्धा की दुधान पाणी टाकून पितोय तो.
काय दिवसांचा तांब्यात दारू प्यायचा
आयुष्य का. मग झाला लग्न नाही द्या, पोर नाही द्या तो कोण झाला आठवा राहील मग तो.
एक तर आधीच देत नाही.
आता सुग्याची पोरा पण भेटल्यात. आता घेऊ ना.
चला आता घे भाऊ, आता काय नाही, आता सुट्टी नाही.
हा, त्या दिवशी शर्तीना म्हणतो कामाला गेलो, आता सुट्टीवर आहे बोल.
हा टेन्शन नाही, चला.
हा, आता सुट्टीवर आहे, आता चला. सगळी आपलीच पोरा भेटले. हाय गाईज, गाईज हर्षद भाई भेटला. मेन म्हणजे आईची भेटीला डा- जाणार डायरेक्ट हर्षद आईच्या का मनात श्रद्धा आली, ती जाणवली डायरेक्ट बाईला.
आईच्या भेटीला श्रद्धा श्रद्धा
जायचा म्हणजे जायचा डायरेक्ट कारल्याला.
डायरेक्ट कारल्याला
उठलो सुटलो निघलो
निघलो कुठं? एक फेरीला.
आईच्या भेटीला. आई माऊलीचा आय आय चलो.
उदो उदो आयलो आयलो.
हर्षद भाईला इथूनच धक्का स्टार्ट गाडी झाली.
आपल्यावर थांबलोय तो.
अजून कशाला गेला नाही.
सांगितलंय मी दोन कॉल आला का उचलूच नको. कोणाला माहिती का?
चार कर. हा, कोणाला?
करणचा आणि त्या बाबड्याचा अजिबात कॉल उचलू नको रोशा.
अजिबात गाडीवर नेऊ नको.
हा यांना झाला पाहिजे चालता गेलं तरी चालतील
सांगितलं आम्ही.
किती मग पुढे गेला ना, रिवर्स सांगितलं.
यांच्या.
रिवर्स सांगितलं का? अरे तू बघ ना किती स्पीडला चाललाय.
हा
अरे तुला मागे
खा खा खाल्लाय. दोन समोसे, दोन केली, अजून काय?
आल्या कोणला जाऊन जेऊ.
समोसा खाल्ला, केली खाल्ली. आणि इकडे पाप्या, पाप्या तुला काय पाहिजे का?
तुम्हाला काय मिळलंय का?
तुला काय पाहिजे? काय काय खाल्ला?
हे काय आपल्याकडे स्पेशल केला,
स्पेशल केला, साल्टी केला,
चालते केला.
बिना साल्टीचा केला. तर आता भाऊ कसं येतं, पाय पण दुखायला लागले, आराम केलाय. आराम केल्यासारख्या सगळी पोरा आल्या दमल्यात बाई. सुव्यापासून पुस्तकापर्यंत नॉन स्टॉप आलाय. गॅरंटी वॉरंटी कमी होती, आलाय तो पण. आता बघूया पुढे किती चालतोय. याची पण वॉरंटी गॅरंटी कमी आहे. इकडे टॉपचे आहेत कारण ते ड्रायव्हर आहेत. किती काय केलं तरी त्यांना बसूनच अंतर देऊ.
दोन छकड्या टाकून तरी आपण आंध्र
आता पालखी मस्त की आराम करू आणि निघू. अरे बघा सोय करतोय, आपल्या पाण्या विण्याची सोय करतोय.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
पालखी पण आले, मंदिर फिरवलं पालखी.
आता मंदिरात आम्ही निघणार आहे.
आता डायरेक्ट निघली,
आता डायरेक्ट कुठलं
डायरेक्ट कुंडलच.
आता कुठे थांबणार नाही.
आता कुंडलच भरपूर अंतर आहे इथून.
चालेल. आता वाजलेले आहेत.
आता वाजले किती
थांब थांब काढायला बघू.
सांगा?
अं, हा एक छत्तीस.
एक छत्तीस, दीड वाजले, दीड वाजले.
ओके.
तर कितीला निघलेलो?
इकडे
अकराला निघलेलो. इथं दीड वाजले कशाला यायला. आता तिथं गेलो किती टाइम होते ते सांगू. तू टाइम सांगशील ना? टाइम सांगायला याला ठेवला का? याला ठेवला टाइम सांगायला मी.
हा मी व्हिडिओ कशी कधी मी व्हिडिओ कधी बनवले ते सांगेल.
हा?
तो टायमिंग सांगेल व्हिडिओ बनवलाय.
हा. तू काय सांगशील?
असो नो प्रॉब्लेम. असो नो प्रॉब्लेम.
चला भेटला नाही.
भेटला नाही.
चला चला चला, घ्या घ्या, पुस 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 पुस.
बसायचे दादा एक.
तर अशा प्रकारे पुन्हा एकदा सुरुवात केले चालाला. चला असो, नो प्रॉब्लेम, ओके.
आता आता टायमिंग झालाय. असो, नो प्रॉब्लेम.
आता टायमिंग झालाय. टुम टुम
आपले आता ए आता टायमिंग झाला, थांबा सांगतो.
टा टा टा.
थांबा थांबा.
गाडी चोर गाड्याला बंद झाली.
थांबा थांबा थांबा, वेट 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 वेट.
अरे अरे
आता टायमिंग झालेलं आहे, एक चाळीस झाले.
एक चाळीस झाले म्हणजे दहा मिनिटं झाले आता.
आम्ही पोचतोच पंधरा मिनिटात एक विरेला.
पाच पंधरा मिनिटात का ओढून न्यायला लागेल.
पंधरा मिनिटात. ओ my God, यो मला याची चाल कशी आहे माहित आहे का?
ही बघ माझी गाडी, माझी गाडी
गेली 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 लास्टची.
गाडी गाडी.
आता ती सुग्याला उतरल तर आपण दर्शन घेऊन येतो, मग तिला परत नेऊ आल्यावर.
हा पटकन पटकन.
चला असाच प्रवास आहे, असो नो प्रॉब्लेम.
आता पायी चालवण्यास थांबवली असते. पहिला दिवस आहे, अजून उद्याचा दिवस पण चालायचे, परत तिसरा दिवस पण चालायचे,
ओके, तिसरा दिवस पण चालायचे, तीन दिवस
चालू आहे आपण.
तेव्हा तुम्हाला आम्ही आईचं दर्शन घडवून देऊ.
चालायचे शंभर टक्के.
गाव किरण जाधव माहिती असेल तुम्हाला, त्याच्या मामाचा गाव.
हा
त्याला खरंच उत्सुकता असते का सावला कधी येतो. आता त्याचा आनंद तुम्हाला बघायचा असेल तर थांबा, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा,
त्याच्या मामा
सा सावला आला म्हणून आनंद, त्याच्या आनंदात दोन दोघा जण हे पण नाचलं.
मामाचा गाव मोठा,
सावले गाव, त्याच्यावर हा सूरज सिंगर गाणं बोलणार. आणि हा बघा,
त्याच्या मामाचा गाव मोठा, सोन्या चांदीचा गोटा, त्यात पक्या गाई ना मामाच्या गावाला जाऊया जाऊया जाऊया.
जाऊया जाऊया.
दादा ह्यो रस्ता, ह्यो रस्ता, निघा निघा निघा.
मेरा टार्झन, मेरा टा मेरा मा टार्झन.
कसा वाटला सिंगर? खरंच सूरज सिंगर, खरंच त्याचा आवाजाला खरंच आवाजाला खरंच त्याचा तोड नाही.
आपण बघत आता तुला तुला आला. मी खूप असा पॉप्युलर गायक आहे. महाराष्ट्रात कुठं भेटतो नाही, आताच भेटलोय, कारण मी लय रजा मला राजा भेटत नाही. मी आता त्या टेम्पोला सतरा मारलंच नाही, कारण आता दुसराच बसलाय. बाई आता आम्ही एक फिरायला चाललो, तुम्ही पण या.
हम्म. हम्म. याचा आवाज आहे का?
तर मित्रांनो आम्ही काय टेम्पो बिम्पो जाणार नाही, पायी जाऊ.
हा हा
टेम्पोत कोणच जाणार नाही. बघितलं
काय होते, जाणार तर
नाद करती काय?
काय होते
पायीच जाणार लास्ट पर्यंत.
नाद करते काय, मागे राहिला पण पायीच जाऊ, किती पण वेळ होते
सगळी पुढे गेला, आम्हीच मागे राहिला.
आम्ही मागे असलो तरी जगाच्या पुढे चालत चालतो.
पुढे जाऊ. जेवायला नाही भेटलं तरी चालेल पण मागच जाऊ.
टेम्पो टेम्पो आला, टेम्पो टेम्पो आला, टेम्पो आला.
नाही टेम्पो नाही आला आपल्या
चवल्या वाजल्या.
टेम्पो बसून जाता नाही, आपल्यात पण इमानदारी आहे.
नाही जायचं, टेम्पो जायचं नाही. चला मित्रांनो इमानदारी आपण पायीच जाऊ.
आलो आता गणपती बाप्पाच्या मंदिरात, मस्त पालखी आणलेली, आता निघालो परत.
आता कडावला आलोय, चालत चालत पाय दुखायला लागलं थोडस, जास्त नाही थोडस. तर बाबडा किती वाजला?
काय आता तीन वाजून सात मिनिटं झाले, आता पोचू आम्ही.
सात मिनिटं झाले, पोहोचू आम्ही.
पंधरा मिनिटात पोहोचणार होता, पंधरा पंधरा मिनिटात पोहोचणार होता.
<laughs> तीन वाजलेत. तर आता बघूया तिथं झाला किती टाइम होतोय. भुका तर लागल्यात, इलाज नाही, तिथे गेल्याशिवाय सगळा कार्यक्रम फिट होईल, त्याशिवाय आपण चालत जात.
सूर्याला सांगू का स्वीटच्या इथे
आता तू काय बोलशील?
शंभर टक्के.
शंभर टका. चला चला बरं ना, चलो.
चलो
पुढून पुढे दगड लाव, पुढे दगड लाव, पुढे दगड लाव, पुढून पण लाव दगड, पुढून दगड लाव ना.
पुढे पुढे दगड लाव, कॅमेरामॅन दगड लाव सध्या आता. दगड लावला ना, दगड लाव पुढच्या दगड.
मामा उचलू का, मामा उचलू का रिक्षा?
पुढं थांब.
अरे मामा बोलतोय सोडा आता सोडा.
वाच का
मी मामा क्रॉस बस केली बघ आता बरोबर.
चला जाऊ बघा.
ये जिमला जायचा फायदा झाला बेकार.
मी आता नाद केला बाबा, खूप मेहनत केली.
असं मामानं मदत केले, जिमला जायचं माझा कुठेतरी फायदा झाला आज.
हा हा झालं झालं झालं.
तर
कधी गेलता जिमला तू?
अजून काय बोलायचं का?
घरचा का थोडाच लोकांना
आम्हाला बरं वाटलं कुणाची तरी मदत केली. ती पैशांनी काय ना असं नाही, पण कशाने तरी केली आम्ही केली.
पैसे तर नाही आमचे, काय मदत केली, मी व्हिडिओ काढले.
हा व्हिडिओ काढ यांनी मदत, याच्यावरची मी डबल ताकद लावली.
मी काय म्हणतो, तो घरचा खातो लोकांचे वाजना उपयोग झाला आता ना. चाला जिमला जातो म्हणतो, जिमला जातो सांगतोय, त्या मामाची मदत केली तरी बॉडी होईल
चुकीचं आहे याचं, चुकीचं आहे.
याचा
तुझी. असा रोज
हा.
मोटिवेशन घेतला ना तर झाला.
रोज रोज उचलला तर चल मामाला
चला मामा, ये
very good very good very I love you I love you
ये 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 यो यो.
डुम डुम टाव.
आईची गावात टमटम चालू केली, चालू नव्हती.
मामाचे टमटम
मामाचा चाक निघला असता
नाद करा पण आमचा कुठं
हा मामा गेला चांगला
रिक्षाचा,
चपलीवर नाराज आम्ही.
सुखरूप गेला, हेच आम्हाला बरं वाटलं.
सुखरूप गेला, हेच आम्हाला बरं वाटलं.
मामा सुखात गेला आणि आम्ही गप मुखात चाललो म्हणून आम्ही आता गप.
रिक्षा झाला पाहिजे आता.
रिक्षा पायी जायचे पायी, तुम्हाला
पायी जाता भावा,
हे बा धूम धूम बघा फॉर्च्युनर.
वाटलं का आम्ही चालेल पण पायी जाऊ.
साल्टी गेली नाही चालेल, रुतबा कमी नाही झाला पाहिजे.
चपली बिपली नाही आणल्या, सॉक्स घातल्यात, पण पायीच जाऊ.
आम्ही मार्केवर गेलेलो.
विषय हार्ड आहे, गौतम गंभीर आहे. आता वाजले किती असतो बाई? टायमिंग टायमिंग आपला टायमिंग सांग. आई पण दाखवलं तो किती वाजले का दिसत पण नाही.
तीन बत्तीस
तीन बत्तीस, साडेतीन झालं. अडवलं होतं ना, तीन वाजले ना.
आपल्या हा तेजी आहे आपल्या चालण्यात जरा तेजी आहे.
कसला स्पीड आहे, अर्धा तासात मार्केवाडीला आलं मला तर स्पीड आहे.
दहा मिनिटाची पण नाही मार्केवढी अर्धा तास लावलाय तुम्ही. धीर आला आम्हाला धीर.
मामाच्या घरी जाजा टाकून इथं आलाय तो. अरे मामाच्या घरी नाही ना तू आम्हाला पण. अरे काय तू पण. जरा ते बघा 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 कसली धाव चालेल.
जेवण
इकडे जेवाला यांचं झालंय जेवण.
धावलं बघ ना कसं धावलं बघ. अरे एवढी जण धावल्यात, एवढी जण धावल्यात ती बघ.
हे बघा, ये झाला का जेवण? तर आता आम आमचाच जेवाचा बाकी आहे.
आता आवाज आला जेवण्यासाठी
पप्पा
आम्ही जेवू.
आम्हाला असं भूक लागली ना म्हणून खाऊन पिऊन आलो, म्हणून काय टेन्शन नाही. ते बघ ते बघा हे बघा, जेवा जेवा जेवा.
ते तर शिट्ट्या वाजवतो.
अरे अरे ओके ओके.
ते आहे शिट्टी मॅन आला आमचा, आमचा पुढारी धरलेला पुढारी तो आला
तर जेवण घ्या आता, जेवणाची सोय झाली मस्त की. पुढारी पुढारी आला आमचा. पालखी बघा, पालखी ठेवले तर
त्या मारी
मला काय पाहिजे? मस्त की जेवून घ्या का, ताव मारून जेवा दादा, मस्त की जा. इकडे इकडे
इथं बघ
पप्प्या, पप्प्या काय पाहिजे का अजून? काय नको का? जेवून घ्या मस्त की जेवा का, ताणून जेवा. हर्षद तुला काय पाहिजे का? पाणी का? ओके ओके.
मला पापड आण.
अजून एक आणू? अजून इकडे कुणाला काय पाहिजे का? काय पाहिजे का? नको? ओके का? हे तुला काय पाहिजे का?
मग प्लेटच नाही.
मग बस तसंच दे दे दे. तर कसा गेला प्रवास? मस्त सुखाचा.
काय काय चालेल चालतो
कसलं चालतात ना? सॉक्स पाडला आमचं, हे बघा. चप्पल घाल नाही, चप्पल घालायची नाही, तसंच जाऊ. आता आलोय, एक्सप्रेस पण चालले. व्ह्यू कसा आहे टॉपचा? तर आता पाच एकोणपन्नास झाले, आता सहा वाजतील लवकरच. इ- इथे सहा वाजलं म्हणजे पहिलंच दीडला पोचा पोचा किती वाजतील ते सांगू शकत नाही. आठ वाजतील का रे बाबू? जेवढं वाजतील तेवढे वाजतील. चला जाऊ आता, असते असतील. येवा येवा ये ये खरं झाले का वरती? चला.
सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचंय. दोन्ही हात वरती पाहिजे आणि लेफ्ट राईट करायचंय. Left right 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 left right.
चला तर अशा प्रकारे मित्रांनो पालखी पण पोहोचले. चला या. ऑपरेटरनी नाद कार्यक्रम केला आजच्या हाऊसफुल सगळ्यांची, ड्रायव्हरची पण गेले साईडला असेल त्याची पण साऊंड वाला व्हिडिओग्राफर होता, आम्ही डान्स वाला होतो, एवढा होता काय माहिती, पण मजा आली, टॉपची मजा आली. साल्ट्या गेल्या सगळ्या, सॉक्स पाडला, पण मजा आली. इथपर्यंत प्रवास जोरदार झाला आणि खतरनाक झाला, त्याचा सगळाच राहतो.
ये त्याची बॅग राहिले बघ, त्याची बॅग राहिले बघ. चावी आता माहिती.
तर आता बघूया पालखी झाले, पालखी मंदिरात ठेवले. आता मंडळी कधी येते, जेवणाचे कार्यक्रम चालूच आहे तिकडं. तर बघूया हात पाय मस्त धुवू. काय बोलायचे, प्रवास कसा झाला?
एकदम मस्त, खतरनाक एकदम नाद केला.
एकदम खतरनाक ना, मजा आली, मजा आली, टॉपची मजा आली चला हर्षद भाई, तुझा प्रवास कसा झाला?
माझ्या ना शिरा सुजल्यात,
तुझा पाय तुझा पाय कसा काय पाय कसा काय तुझा?
शिरा उपवा झालाय त्याचा. अरे पाय या बघ सुजल्यात सगळी, काढून
दे आता
बाईला मधीच प्रॉब्लेम झाला थोडा, नाही तर बाई बाई टॉपचा होता.
खोलून ठेवायला लागला. स्प्रे आहे स्प्रे तरी
चला आता हातपाय येतोय, फ्रेश होऊ मस्त की, आणि मग दर्शनाला जाऊ.
हे बघा मित्रांनो, वाडाचा टाकून लवकरच जेवायला बसलाय. अरे वाडाचा कोण? सगळी बसल्या, मी पण बसलो, पण आम्ही इथं बसले, झोपल्याला उठलाय तो. तर अकराला पालखी निघली, आठ तास लागले इथे यायला. कोडबीड आल्यात बरं सगळ्यांच्याच आल्या. पण आता उद्याचा प्रवास कसा होतो? आजचा प्रवास तर टॉपचाच झाला. कोडबीड आले, नाद केलाय, खरंच नाद केलाय. आता बघू यांचा. थांब थांब, हा यो यो तो बघ कोंबडी गेलतोय. पोरा बसल्या सगळी. टॉपचा प्रवास केला, सगळ्यांचा पोटबीड आलं. आता मस्त की जेवून घ्या आरामात. ए तुम्ही पण आहेत का? हे बघ इकडे पण पोरं आहेत. थांबा रे थांबा. हे बघा काय दिसत नाही. हा, आता दिसायला लागली.
बस ना मागे येऊ ना थोडासा.
नाही मला वाढायला जातो मी.
नको वाढू.
नको वाढतो मी, वाढतो हो, उठतो मी, तुम्ही जावा.
वाढणार.
तर अशा प्रकारे मित्रांनो आजचा दिवस सगळा झालेला आहे.
मागा मागा गुड नाईट.
आजचा दिवस समाप्त झालेला आहे. मस्त की पाय बाय दाबलाय वीस की खतरनाक टॉपचा कार्यक्रम झाला.
आता आम्ही झोपतो.
तर आता निवांत झोपू, सकाळ लवकर उठायचे.
चावले व्हायचं नाही टॉप.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा. कमेंट करीत नाही, लाईक तरी करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय आणि गुड नाईट.
सकाळी भेटू.